खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस.
स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये पीक विमा जमा होणार, पीक विमा कधी जमा होणार, पीक विम्याची दोन हजार पंचवीसची अपडेट काय आहे, पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट, पीक विमा किती मिळणार, चेक कसा करायचा. काही शेतकऱ्याच्या खात्यावरती पीक विमा प्रधानमंत्री फसल विमा योजनेचे पैसे हेक्टरी सतरा हजार रुपये पाचशे रुपये तर जमा दाखवायला सुरुवात झाली आहे. तर पीक विम्याची यादी जाहीर झाली आहे. आत्ताच यादीमध्ये आपलं नाव आहे का नाही हे कसं चेक करायचं, सर्व जिल्ह्यांची यादी आपल्याला कुठे मिळणार आहे, ही सविस्तर अपडेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर शेतकरी वर्ग प्रतीक्षेत होता. आता आपला पीक विमा जमा झालेला आहे. एकूण दावा रक्कम आहे, देय देयक रक्कम असेल, दाव्याचा प्रकार असेल, या सर्व माहितीसाठी आपण चॅनलच्या माध्यमातून जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पीक विमा दोन हजार पंचवीसची अपडेट्स आपण घेऊन आलो आहे. येत्या काही दिवसामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. पीक P M F B Y प्रधानमंत्री फसल विमा पोर्टल अंतर्गत दाव्याची रक्कम असेल, दावा कोणत्या बँकेचा आहे, किती रक्कम सँक्शन झाली आहे, किती क्षेत्रासाठी रक्कम झालेली आहे, कोणत्या जमिनीवरती ही रक्कम सँक्शन झाली आहे, हे सर्व माहिती आता P M F B Y संकेतस्थळावरती उपलब्ध झाली आहे. अजूनही आपल्याला पीक विम्याची रक्कम जर मिळाली नसेल तर आपण लगेच हे सर्व गोष्टी चेक करायचं आहे. कारण का बऱ्याच दिवसापासून आपला पीक विमा रखडलेला होता. आपला पीक विमा का रखडलेला आहे, पीक विमा का येत नाही, पीक विमा आला तर किती येणार आहे, ही सर्व माहिती प्रधानमंत्री फसल विमा पोर्टलवरती जर आधार बेस ओ टी पी आपण टाकला तर उपलब्ध आहे. सर्व शेतकऱ्यांचे पैसे येत्या दोन ते तीन दिवसामध्ये देण्याचा निकष सरकारने जाहीर केलेला आहे. गेल्या काही दिवसापासून रखडलेले पैसे होते, जानेवारी मध्ये हे सर्व पैसे दोन ते तीन दिवसामध्ये प्रशासन आपल्या खात्यावरती टाकणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा ई के वाय सीमुळे प्रॉब्लेम होता. काही शेतकऱ्यांचा जे काही account number K Y C update नसल्यामुळे, ई के वाय सी म्हणजे काय तर आधार बेस ओ टी पी ज्या ठिकाणी येतो तो मोबाईल नंबर बंद असेल किंवा इतर काही समस्यांमुळे अकाउंट जे फ्रीज केलेलं असेल, यामध्ये मिनिमम बॅलन्सची शक्यता असू शकते. कारण प्रत्येक दिवसपासून खात्यावरती जर ट्रान्झॅक्शन झाले नाही, शेतकरी वर्ग जे असतात ते सरकारी बँकेमध्ये जास्त खात्याचे प्रकार करत नाही, कारण का गावाकडे मोठ्या प्रमाणात ग्रामीण बँका उपलब्ध असतात, पतसंस्था उपलब्ध असतात. यामुळे के वाय सी अपडेट नसल्यामुळे शेतकऱ्यांना या बँकेच्या प्रश्नांना उत्तर द्यावं लागत आहे. ई के वाय सीमुळे राज्यातील आकडेवारीनुसार एक तर बीडमध्ये चार ते पाच लाख शेतकरी हे फक्त ई के वाय सीमुळे पीक विमाला रखडले आहे. बाकी सर्व ठिकाणी जर आपण बघितलं तर एकूण बारा लाख शेतकऱ्यांचा पीक विमा हा पेंडिंग के वाय सी अपडेटमुळे आहे. आपला पीक विमा पेंडिंग आहे का, काय डॉक्युमेंटची क्युरी आहे, आपण बरोबर माहिती भरलेली आहे का, हे सर्व कसं चेक करायचं. प्रधानमंत्री फसल विमा योजना अंतर्गत त्या ठिकाणी बेनिफिशरी डिटेल्स आहे. या बेनिफिशरी डिटेल्समध्ये जाऊन आपला आधार बेस ओ टी पी टाकायचा आहे. तिथं आपलं नाव येत आहे, आपल्या गावाचं नाव येत आहे, आपल्या जमिनीचा प्रकार येत आहे.
क्रॉप कोणत्या इन्शुरन्स कोणत्या क्रॉपसाठी येणार आहे हे येत आहे आणि हेक्टरी किती पैसे आहे, म्हणजे काही ठिकाणी सतरा हजार रुपये आहे, काही ठिकाणी पंचवीस हजार रुपये आहे, काही ठिकाणी पस्तीस हजार रुपयापर्यंत सुद्धा हेक्टरी नुकसान झालेलं आहे. ही सर्व माहिती आपल्याला प्रधानमंत्री फसल विमा योजना अंतर्गत आपल्या मोबाईल नंबर जो रजिस्टर केला आहे, बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यावेळेस चुकीचे नंबर रजिस्टर केले होते, त्यामुळे सुद्धा त्यांना आता ओ टी पीला प्रॉब्लेम येत आहे. काही शेतकऱ्यांना भरपूर समस्यांना तोंड द्यावं जात आहे. बऱ्याच शेतकरी म्हणतात आमचा पीक विमा का मिळाला नाही, तर या सगळ्या क्युरींमुळे पीक विमा आपला रखडलेला आहे. पीक विमाची सविस्तर माहिती जर आपल्याला माहिती पाहिजे असेल तर आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन आपला मोबाईल नंबर त्यांना ओ टी पी देऊन आपण ती माहिती चेक करू शकता. येत्या काही दिवसातच सर्व राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. पीक विमा संदर्भातील अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. अधिक माहितीसाठी P M F B Y या संकेतस्थळावरती लॉग इन करा, जेणेकरून नवीन अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पाहायला मिळतील. आपणास ही अपडेट कशी वाटली कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.